आणि पांडुरंगाच्या भक्ताच्या अशी सुंदर अशी कहाणी आपण ऐकणार आहोत की तुम्ही पंढरपूरला गेला असाल तर पांडुरंगाच्या राऊळाच्या बाहेर म्हणजेच पूर्व महाद्वार म्हटलं जातं, या महाद्वाराच्या बाहेर संत नामदेवांची पायरी म्हटलं जातं आणि संत नामदेवांच्या पायरीचं दर्शन घेऊनच आत जावं लागतं आणि तरच भगवंताला आनंद होतो आणि पंढरपूरचं दर्शन आपल्याला घडतं. आणि त्या संत नामदेवांच्या पायरीचा रहस्यमय इतिहास आज आपण ऐकणार आहोत. अक्षरशः ही माहिती ऐकल्यानंतर देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं कसं असतं ते आपल्याला समजेल. आणि प्रत्यक्षात भगवंत सांगतात की माझ्या सेवेच्या अगोदर माझ्या भक्ताची सेवा व्हावी असं भगवंताला वाटतं. जय हरी माऊली. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, प्रत्यक्षात संत नामदेव म्हणतात की होईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. संत नामदेव म्हणतात, भगवंता माझा जो जन्म आहे ती तुझ्या चरणाची सेवाच करण्यासाठी झाला आहे. एवढी अफाट भक्ती. मित्रांनो, सत्तावीस वेळा प्रत्यक्षात संत नामदेवांना पांडुरंगानं दर्शन दिलं होतं. सत्तावीस वेळा. प्रत्येक क्षण भगवंताचा आणि प्रत्येक क्षण भगवंताची भक्ती, एवढी अफाट भक्ती. तर एकदा भगवंत स्वतः संत नामदेवांना म्हणाले की नामदेवा, तुला हवं असेल ते माग. आणि त्यावेळी संत नामदेव म्हणाले की हे भगवंता, मला वैकुंठाचं पद नको, धन दौलत नको आणि संपत्ती नको, परंतु भगवंता तुमच्या चरणाला स्पर्श करा येणारे म्हणजेच तुमचं दर्शन घ्यायला येणाऱ्या त्या भक्तांच्या चरणाची रज माझ्या माथ्यावर पडावी असं स्थान मला द्या देवा. आणि असं म्हणून संत नामदेव हात जोडले आणि भगवंताच्याकडे पाहू लागले. डोळ्यातून पाणी वाहत होतं. आणि त्यावेळी संत नामदेवांनी एका भूमीकडे पाहिलं आणि ती भूमी म्हणजे महाद्वाराची भूमी. आणि ती भूमी अचानक दुभंगली. आणि नंतर भगवंताने संत नामदेवाला सांगितलं, लाडानो नाम्या, तुला भूमी दिली रे आणि तू म्हणल्याप्रमाणे तुला भूमी दिली. माझ्या दर्शनाला येणारा जो भक्त आहे त्या भक्ताच्या पायाची रज म्हणजे पदरज तुला मिळेल. आणि नंतर पांडुरंगाला संत नामदेवांनी नमस्कार केला आणि त्या दुभंगल्या भूमीमध्ये प्रत्यक्ष संत नामदेवांनी उडी टाकली. आणि त्याच वेळी संत नामदेवांच्या घरची सगळी मंडळी उपस्थित होती. म्हणजे संत नामदेवांचे वडील दामासेठी, माता गोनाबाई आणि संत नामदेवांची पत्नी राजई आणि संत नामदेवांची चार मुलं होती, नारायण, विठ्ठल, गोविंद, महादेव आणि त्यांच्या मुलांच्या बायका म्हणजेच संत नामदेवांच्या सुना होत्या.
गोदाई होती, येसुबाई होती, मखाई होती आणि त्यांची मुलगी लिंबाई होती आणि बहीण संत नामदेवांची अंबाई. अशा संत नामदेवाच्या घरातील सगळे चौदा सदस्य होते आणि चौदा सदस्यांनी त्या ठिकाणी उडी टाकली. आणि विशेष म्हणजे या चौदा सदस्यामध्ये संत नामदेवांची दासी म्हटलं जातं, नामयाची दासी sant janabai होती हो. आणि संत जनाबाईंनी सुद्धा या ठिकाणी उडी टाकली. पांडुरंगाची लाडकी भक्त. ही घटना जी घडली ही बाराशे अडतीस आषाढ वैद्य त्रयोदशीला ही घटना घडली. तर या ठिकाणी भक्ती करावी तरी कशी? निस्वार्थ भक्तीचे एक ज्वलंत उदाहरण संत नामदेवांनी दिला. त्यामुळे देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं आहे. जो पांडुरंगाचा खरा भक्त असतो त्याला धन संपत्ती वैकुंठ म्हणजे देवाला तो काही मागतच नाही संपत्तीविषयी. स्वार्थ हा त्याच्याकडे नसतो आणि ज्याला स्वार्थ नसतो त्याला संत म्हटलं जातं. आणि ज्याला स्वार्थ नाही तो देव हो. म्हणून संतांची एवढी ताकद आहे की देवापर्यंत पोहोचायचं असेल तर संतांच्या विचाराचा पूल बनवावा लागतो आणि नंतरच देवापर्यंत आपल्याला जाता येतं. असे अनेक ज्वलंत उदाहरण आपण पाहतो. जो भगवंताची भक्ती करतो ना, प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलंय की माझ्या सेवेच्या अगोदर माझ्या भक्तांची सेवा घडली पाहिजे. संत ज्ञानेश्वर माऊली लाडके भक्त, स्वतः भगवंतांनी सांगितले जो संत ज्ञानेश्वरांची भक्ती करील ती भक्ती माझ्यापर्यंत त्वरित पोचेल. आणि त्याचप्रमाणे तुम्ही पंढरपूरला गेला असताना तर संत नामदेव पायरींच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. जावाच लागतं नतमस्तक होऊन, आणि त्यावेळेला भगवंताच्या पर्यंत तुमची पूजा पोचते, तुमची भक्ती भगवंतापर्यंत पोचते. पण आजही त्या ठिकाणी लाखो भक्त जातात पंढरपूरला आणि संत नामदेवांची जी पायरी आहे त्यासाठी नतमस्तक होतात आणि त्या पायरीवर पाय न देता पुढे जातात हो. एवढी संत नामदेवांची भक्ती. पंढरपूरला गेला असाल तर अवश्य त्या ठिकाणी जा. सुंदर अशी माहिती आवडली ना संत नामदेवांच्या पायरीचा इतिहास, तर नक्की शेअर करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.